नमस्कार. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा 2024 सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांना लोकसभा 2024चे उमेदवार आणि आज राणे साहेबांना उद्या सकाळी 7 वाजता पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान करायचं आहे आणि या संदर्भात ही प्रेस आहे. तर आजच्या या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये सन्माननीय नारायणराव राणे साहेबांनी गेली 40 वर्षात केलेली कामे हे संपूर्ण तळागाळातील लोकांपर्यंत जाण्यासंदर्भात अनेक सभा, मीटिंग, प्रचार रॅली, पक्षप्रवेश असे अनेक कार्यक्रम मागील 1-1.5 महिन्यामध्ये झाले. ही लढाई सन्माननीय मोदी साहेब आणि राहुल गांधी यांची समजली जाते, परंतु सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब हे केव्हाही राहुल गांधी यांना प्रतिस्पर्धी मानतच नाही आहेत. लढाई आहे ती भारत देश आणि परकीय देशांची, त्यामुळे या मतदारसंघात म्हणा किंवा पूर्ण देशभरात सगळ्या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा एकच बोलली जाते की मागील 10 वर्षात मोदी साहेबांनी लोकांसाठी केलेले कार्य, देशासाठी केलेले कार्य, हे तळागाळातील लोकांसाठी केलेले कर्तृत्व संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. भारतीय जनता पक्ष नंबर 1 ला आहे. आज देश लेवलवर म्हणा किंवा राष्ट्रीय लेवलवर मोदी साहेबांची छाप ही पडल्यामुळे 400 पारचा नारा हा पूर्ण होईल आणि कोकणातील सीट ही भारतीय जनता पक्षच विजयी होईल असं मला वाटतंय. बरोबर, असं केव्हाही होऊ शकत नाही. भारतीय जनता पक्षाला जे कार्यकर्ते आहेत ते सोडून जे उबाठामध्ये जे शिल्लक राहिलेली लोक आहेत हे विशाल परब नाही तर नरेंद्रभाई मोदी साहेबांवर प्रेम करणारी लोक आहेत, राणे साहेबांवर प्रेम करणारी लोक आहेत आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांवर प्रेम करणारी लोक आहेत. या लोकांनी पक्षप्रवेश आजपर्यंतच्या इतिहासात किंवा न घडलेले एवढे पक्षप्रवेश आपल्या या मतदारसंघामध्ये झालेले आहेत. सगळे वरिष्ठ नेते हे आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही त्यांना त्यांचा सन्मान हा नक्कीच त्यांचा आदर आम्ही ठेवतोय आणि सगळे नेते आम्ही एक दिलाने काम करतोय, कार्य करतोय. आमच्यात कोणताही मतभेद नसून आम्ही एकत्रित प्रेमाचं काम करतोय. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणं हा आमच्या सगळ्यांचं एक ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज पसरवण्याचा कोणीही प्रयत्न विरोधकांनी करू नये.